हॅलो शिरपती काका, त्या पोरगीला गणी सांगा आमचा नकार कळवा. नाही नाही नाही, आमच्या गणपाला चांगलं स्थळ आले, बोलून चांगलं स्थळ आले. परवा गेलतो एक जागा बघायला. पोरगीची आई म्हणली पोरग हाय पाक सोन्यावानी हाय. होय होय होय. आणि आता भावाचं आणि पेन्शन चालू झाली त्याला. होय, 17-18 हजार रुपये का तडाख्यात येतात त्याला महिन्याला. कशाला पोरगीची आई नाही म्हणती? आ अव बाहेरी पोरग्यावर मला वाटते 20-25 तोळ सोनं घालतो म्हणली. घालू दे म्हणलो, मला काय तिची बना. मला आणि 5 तोळ्याचा गिशिनी करून घातली गयात. आ वाकलोय आता, वाकलोय मी त्या चिलेच्या वज्जाने. नाही नाही, सांगा सांगा. त्या पोरगीची आई काय म्हणत होती पहिलीची, आमच्या पोरगीला शेतात जाया नको, तिला म्हणावं घरातच ठेवून घे तुझ्या पोरगीला. आ पोरगी आमची लय नाजूक आहे. मग कशाला शेती विचारतीस का मग नाजूक आहे तर तुझी पोरगी? आ नाही नाही, आता मोडल्या जमा सोडा ते. आम्ही याला आता पिवळं करणार आहे, हात हात पिवळं करणार आहे ते. <laughs> तुम्ही तरी का नाही. हा रामकृष्ण हरी. ठेवतो ठेवतो. बर बर, या तेवढं सुपारी फोडा ते बोलवतो तुम्हाला. हा हा हा, ठेवा ठेवा ठेवा. बर बर हा. <laughs>